मित्रांनो, हे सनातनी माजले आहेत, यांना सत्तेचा माज आलेला आहे, माज. आणि आमचा बहुजन समाज, ज्याला बहुजन म्हणायची सुद्धा आता लाज वाटायला लागली, फक्त हा जाती जातीमध्ये डिव्हाइड झालेला आहे, आपापसामध्ये भांडत आहे आणि हे सनातनी तुमच्या उरावर थया थया नाचण्याचं काम करत आहेत. आज C J I Chief Justice of India म्हणजे भारतातलं तीन नंबरचं महत्त्वाचं पद, राष्ट्रपती, प्रधानमंत्री आणि चीफ जस्टिस ऑफ इंडिया त्यानंतर एवढ्या मोठ्या पदावर असणारा व्यक्ती, बहुजन समाजातील व्यक्ती, बौद्ध समाजातील व्यक्ती, या देशाचा प्राईड आहे, या देशाचा अभिमान आहे. आणि ही जी आज जो हमला करण्याचा अयशस्वी जो प्रयत्न केला, हा जो सनातनी हल्ला झाला, जो हल्ला तुकाराम महाराजावर झाला होता, जो हल्ला माऊली ज्ञानोबारायावर झाला होता, जो हल्ला अनेक महापुरुषावर याच्या अगोदर झालेला आहे, अगदी तोच हल्ला आजच्या काळामध्ये, आज संविधान असताना, लोकशाही असताना जर होत असेल तर हा बहुजनांचा पराभव आहे, हा शिवराय फुले शाहू आंबेडकर या विचारधारेचा पराभव आहे. वारकरी संतांच्या विचारांचा पराभव तर या मातीमध्ये वारकऱ्यांनीच केलेला आहे. परंतु मित्रांनो लक्षात घ्या, हा घाव आम्ही कधीही विसरणार नाहीत. सनातनांनो, आज तुम्हाला वाटत आहे तुमची सत्ता आहे, लक्षात ठेवा हा फुगीर आहे, हा तुम्ही सत्ता तुमच्या स्वबळावर प्राप्त केलेली नाही. आमचे जे फुटीर बहुजन नेते आहेत, लक्षात ठेवा, आमचेच ओबीसींचे, मराठ्यांचे, जाटांचे, रजपुतांचे, वेगवेगळ्या जातींचे, काही बौद्धांचे सुद्धा, असे वेगवेगळ्या जाती धर्माचे जे जातींचे जे नेते आहेत, बहुजनांचे जे नेते आहेत, त्यांनाच त्यांचे डोके कॅप्चर करून, लक्षात ठेवा, त्यांनाच E D, C B I, income टॅक्सचा धाक दाखवून तुम्ही त्यांना गुलाम बनवून तुमची सत्ता आणलेली आहे. ई व्ही एमचा माध्यमाचा वापर करून, निवडणूक आयोग, जेवढ्या काही सरकारी संस्था आहेत, अगदी न्यायालय सुद्धा यांचा वापर करून अवैध पद्धतीने तुम्ही सत्ता आणलेली आहे आणि या सत्तेचा तुम्हाला माज आलेला आहे. आणि हे आज जो प्रकार तुम्ही केलेला आहे, तुम्ही आज लक्षात ठेवा, आज हा हमला केवळ gawai साहेबावर नसून हा हल्ला आमच्या काळजावर हल्ला केलेला आहे. हा आमच्या काळजावरील घाव आहे जो कधीही मिटणार नाही, कधीच मिटणार नाही. एवढा घाव देण्याचं काम तुम्ही सनातन्यांनी केलेलं आहे. बहुजनांनो, आता तरी जागे व्हा, आता तरी जागे व्हा. आपला बहुजनातील एक व्यक्ती एवढ्या मोठ्या पदावर जातो आणि त्या व्यक्तीचा जर हे लोक असा अपमान करत असतील, अशा पद्धतीने निषेध करत असतील, अशा पद्धतीने हमला करत असतील, तर विचार करण्याची वेळ आलेली आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आहे, मी रोज सांगत आहे, परंतु तुम्हाला काही फरक पडत नाही. अनेक जण आहेत सांगणारे, मी एकटा नाही, अनेक जण आहेत सांगणारे. लक्षात ठेवा, हजारो जण आहेत सांगणारे, लाखो जण आहेत सांगणारे. महामानव तर होऊन गेले, परंतु तरीही तुम्ही सुधारायला तयार नाहीत. जे बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं, जे छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं, शाहू महाराजांनी सांगितलं होतं, महात्मा फुलेंनी सांगितलं होतं, सत्ता तुमच्या ताब्यात ठेवा. हे सत्ता आल्यामुळे लक्षात ठेवा, हे माजलेत याचं सगळ्यात मोठं कारण यांची सत्ता आलेली आहे. पॉवरमध्ये आहेत हे आणि या पॉवरची नशा यांना झालेली आहे. पॉवरमुळे हे बिघडलेले आहेत, लक्षात ठेवा. आणि या सत्तेचा माज या लोकांना आलेला आहे आणि यांना हा माज उतरवण्यासाठी यांची समोर लढण्याची हिंमत नाही. यांनी चॅलेंज करून मैदानात या बोलवावं. जर यांच्या डांगीमध्ये जर दम असेल तर या लोकांनी चॅलेंज करावं, वेळ ठरवावी, तारीख ठरवावी आणि मग आव्हान द्यावं. परंतु एवढा दम यांच्यामध्ये नाही आणि हे असा लपून छपून हमला करतात आणि तो बी केवळ सत्तेच्या माजामुळं. परंतु विचार करण्याची वेळ बहुजनावर आलेली आहे. ही समस्त बहुजनावर केलेला हमला आहे. किती बहुजना हो, काय सांगायचं, माझ्याकडे शब्द सुद्धा नाहीत. एवढा राग आलाय मला, त्या हमला करणाऱ्यापेक्षा सुद्धा तुमचा राग आलेला आहे, कारण तुम्ही सर्वांनी त्याला सत्तेमध्ये बसवलेलं आहे. जास्त काय बोलावं. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.